दाखवले जात आहेत फक्त त्यांच्या मुस्लिम द्वेष पसरवण्यासाठी. त्याचा उद्देश आहे मुस्लिम द्वेष पसरावा, जो छत्रपती शिवरायांच्या मनात कणभर सुद्धा नव्हता. तर आत्ता आपल्याकडून त्यांच्या वळचणीला गेलेला एखादा दिग्दर्शक आहे आणि त्याला छत्रपती शिवरायांवर खराखुरा सिनेमा काढायचा आहे, त्याला काढता येत नाही, काढू देत नाहीत ते लोक. मग तो गप्प बसतो, तो बॅकफुटवर येतो, कारण तो त्यांच्या वळचणीला गेलाय, त्याला त्यांचं ऐकावं लागतं. आणि अशा पद्धतीनं ते आपल्या महामानवांच्या विचारांचा सुद्धा घात करतात, आपला समाजाचा विश्वासघात करतात आणि त्यांना कळत नाही की त्यांनी आत्मघात सुद्धा केलेला असतो तिकडे जाऊन, कारण त्यांना थोड्या प्रमाणात ती प्रतिष्ठा दिलेली असते, त्यानंतर त्यांचं यश छटून टाकलेलं असतं. तुम्हाला कळत सुद्धा नाही त्यांना कधी बाद करून टाकले ते. बहुजनातले जे कलावंत तिकडे गेले ते बघा, पहिले 2-3 त्यांचे सिनेमे किंवा 2-3 नाटकं त्यांची सक्सेसफुल झालेली आहेत, नंतर ते दिसतच नाहीत, नंतर त्यांना सक्सेस मिळूच दिला जात नाही. सगळ्या पद्धतीची कारस्थानं खेळली जातात. पण आपल्या बहुजन कलावंतांचं असं की पहिलं जे यश मिळालंय ना ते यशाच्या नशेतच ते असतात आयुष्यभर. त्यांना कळतच नाही की स्काय is the limit होतं, आपल्याला खूप पुढे जायचं होतं, अजून आपल्याला इंटरनॅशनल लेवलवर जायचं होतं, हेच त्यांना कळत नाही. आणि अशा पद्धतीनं ते स्वतःचा सुद्धा घात करून घेतात, कारण ही वर्चस्ववादी जी वृत्ती आहे ना, ते पुन्हा बहुजनांमधलं नवीन टॅलेंट शोधतात, तो नवीन मासा गळाला लावतात, त्याला आणतात आणि ह्याला फेकून देतात. Use and throw. आपल्याकडचे जे तिकडे गेलेले आहेत ना त्यांचं असंच होणार आहे, वापरा आणि फेकून द्या. आपल्या आपल्या डोळ्यांनी आपल्याला बघायला मिळेल की या लोकांना कसं फेकून दिले त्यांनी ते. पण याच्या उलट आपण जर आपल्या विचारधारेशी प्रामाणिक राहिलो तर आपल्याला खूप काही आत्मिक बळ मिळतं, आत्मिक समाधान मिळतं, जे खरं प्रेम मिळतं ते मी आज अनुभवतोय. आणि मला तो आदर्श घालून द्यायचा आहे आमच्या क्षेत्रातल्या पुढच्या पिढ्यांना की नका तुम्ही त्या वळचणीला जाऊ, काही गरज नाही, काही गरज नाही त्या गोष्टींची. ते डॉक्टर आह साळुंकेंनी एक गोष्ट सांगितली, त्या गोष्टीतल्या उंटांसारखी आपल्या बहुजनांची अवस्था होते. काय युद्धात ना काही विशिष्ट प्रसंगी शत्रूच्या राजवाड्याचा दरवाजा तोडून आत जायचं असतं, आपल्याला जावं लागायचं. त्यावेळी त्या दरवाजा तोडण्यासाठी हत्तीला धडक द्यायला लावायची त्या दरवाजाला, असं तो हे पद्धत होती. पण त्यानंतर काय केलं की दरवाजाला असे उलटे खिळे ठोकले जायचे राजवाड्याच्या दरवाजाला. मग हत्तीनं धडक दिली की हत्तीचं डोकं फुटायचं, गंडस्थळ फुटायचं, हत्ती मरून जायचा किंवा हातबल व्हायचा, पुढची धडक द्यायला त्याच्यात ताकद नसायची, त्यामुळे दरवाजा उघडला जायचा नाही. मग अशा वेळी काही उंट पाळलेले असायचे. उंट उंचीला चांगले असतात, लांबी रुंदीला चांगले असतात. त्यांच्या मनात एक अशी मुद्दाम असं निर्माण केलं जातं की हत्तीपेक्षा तुम्ही गुणवान आहात. आणि त्या उंटांना ना त्या दरवाजाला, त्या राजवाड्याच्या दरवाजाला आडवं उभं केलं जातं.
आणि हत्ती मागून जोरात पळत येऊन त्या उंटाला धडक देतो, उंट त्या दरवाजाला धडकतो, त्याच्या पोटात ते खिळे घुसतात आणि दरवाजा उघडतो. दरवाजा उघडतो त्या उंट मरून पडलेला असतो आणि त्या उंटाची आता त्यांना गरज पण नसते हत्तीच्या मालकांना. अशी आपल्या बहुजनांची अवस्था होते. यूज अँड थ्रो, तुमचा फक्त त्या उंटासारखा वापर करून घ्यायचा आहे. आणि मग परत आपल्याकडे काय असतं ना, आपल्याकडे इतकी इतकी बिंडोक लोक आहेत की पुढची उंटाची फळी तयार असते ही मेली की, म्हणजे ह्या उंटांची अवस्था बघून पुढचे उंट सावध होत नाहीत किंवा पुढच्या उंटांची अवस्था बघून त्याच्यानंतरचे उंट शहाणे होत नाहीत. त्यांना नवीन नवीन उंट मिळतच राहतात वर्षानुवर्ष. म्हणून आज एवढ्या शिव फुले शाहू आंबेडकरांच्या, डॉक्टर आंबेडकरांच्या आणि त्यांच्या संविधानानं दिलेल्या त्या देशात आपल्या छत्रपती संभाजीराजांच्या भूमीत वर्चस्ववाद्यांची सत्ता येऊ शकते ती आपल्यातल्या ह्या उंटांच्या बळावर. म्हणून आपण बहुजनांनी ठरवलं पाहिजे की आपण कशासाठी जगायचंय आणि कशासाठी मरायचंय हे मनाशी पक्क केलं पाहिजे. मी माझ्यापुरतं ठरवलंय की मला हे तुमचं प्रेम जास्त महत्वाचं आहे. तिकडच्या खूप ग्लॅमरस तिकडे हे असतात अवॉर्ड फंक्शन, हल्ली मला टाळतात तिकडं, माझं नॉमिनेशन करत नाहीत, नॉमिनेशन केलं तर मला देत नाहीत आणि मला आता त्याची गरजही राहिलेली नाही. परवा निमंत्रण असून मला अवॉर्ड देण्यासाठी निमंत्रण होतं, मी नाही गेलो, कारण हे जे तुम्ही देताय ना मला, हे त्याहून लाख नॅशनल अवॉर्डपेक्षा खूप मोठं आहे हे. आणि नकळत तुम्ही हा संदेश आमच्या क्षेत्रात देताय की तुम्ही त्याला तिकडे डावलताय ना, इकडे आम्ही त्याला डोक्यावर घेतलं, बोला आता. हे खूप छान झालंय. त्यांना मला ज्यावेळी सिरियलमधून काढून टाकलं त्यावेळी त्यांना एक संदेश द्यायचा होता की आमच्या क्षेत्रातल्या लोकांना बघा, तुम्ही आमच्या विरोधात बोललात तर तुमचा किरण माने करू. आज अनेक कलावंत अशी इच्छा बाळगतात की आमचा किरण माने व्हावा, सगळा महाराष्ट्र त्याला डोक्यावर घेतोय. तर अशा पद्धतीनं तुमचं प्रेम मला जास्त मोलाचं आहे. मी कायम सांगतो की जे आहात त्यांनी पण लिहिले की तिकडच्या रत्नखचित हारांपेक्षा तुमची जी कौतुकाची थाप आहे ती मला जास्त महत्वाची आहे. तिकडे जे कौतुक होतं ते त्यात कौतुकात पण विष असतं मनात. तुम्ही निर्मळ मनानं कौतुक करता, तुम्हाला माझ्याकडून कुठलीही बाकी अपेक्षा नाही, फक्त विचारधारेशी भक्कम राहा एवढीच अपेक्षा आहे. इतकं निर्मळ मनानं तुम्ही कौतुक करताय, हे कौतुकच मला जास्त मोलाचं आहे आणि ते मी टिकवेन. मी कायम एक आश्वासन देतो, ते आजही देतो की तुम्ही जे एवढं माझ्यावर प्रेम करताय, तुम्हाला मान खाली घालायला लागेल अशी एकही घटना, एकही कृत्य माझ्या हातून होणार नाही. कायम तुमची मान अभिमानानं उंच राहील की हा किरण माने आमचा आहे. अशा पद्धतीनंच माझं काम अभिनय क्षेत्रात सुद्धा राहील आणि परिवर्तनाच्या चळवळीत सुद्धा राहील. मी आपल्या विचारधारेशी प्रतारणा करणार नाही आणि शिव फुले शाहू आंबेडकरी विचारांशी गद्दारी करणार नाही, हे वचन देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय.